राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, शिवसेना उबाठा गटाचे माजी उपमहापौर विष्णू निकंबे, माजी नगरसेवक सिद्धाराम आनंदकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करून पक्षाला नवी ताकद दिली. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, तौफिक शेख यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास वसीम बुरहान, मकबूल मोहोळकर, हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना संतोष पवार, जुबेर बागवान, किसन जाधव, आनंद चंदनशिवे यांनी "अब की बार 50 पार" अशी घोषणा देत सोलापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेवर आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
माझं वक्तव्य असं आहे, समन्वय समितीचा त्यामध्ये विष्णुपंत आता कोठे असतील, एलगोळा सर असतील, धर्मनाथ सादुल असतील, मी असेल आणि चंद्रकांत दायमा, आम्ही हे 5 लोक त्यावर ठरवायचे आणि मग ती सीट जायची. ते एक जमाना असा होता की पवार साहेबांकडे आमची सीट जायची त्यावेळेला आणि पवार साहेबांकडे आम्हाला पाकिट यायचं की कोणाला महापौर केलं पाहिजे. की त्या दिवसापासून आम्ही काम करतो. महापालिकेची निवडणूक हे आमच्यासाठी फार ध्येय धोरणं दहा कारण काय छोट्या कार्यकर्त्याला जर पुढं करायचं असेल तर ही एकच एकच चान्स आहे की तो आमच्याकडे कायमचा राहिला पाहिजे, असा हा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे छोटे छोटे कार्यकर्ते जिथं बॉक्समध्ये अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढणं आमचं काम आहे आणि आमच्या नजरेत फार काही आहे. येणाऱ्या महापालिकेने मी दाखवेन, निश्चित प्रयत्न करून दाखवेन. ते बघू ना, त्या आता उद्याची आपली जी रचना क्लिअर झाली की तेव्हा मग सगळं कळेल की आम्ही काय केलं पाहिजे काय नाही.
आपण पाहता तर सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग अनेक वर्षापासून सुरू आहे. जेव्हा पक्षाची स्थापना झाल्यापासून, म्हणजे दादांनी नेतृत्व घेतल्यापासून त्या पक्षामध्ये फक्त इन्कमिंगच आहे, आउटगोईंग कुठल्याही प्रकारचं नाही. यामुळं आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी हा सोलापूर शहरामधून दिसते. आता येणाऱ्या काळामध्ये देखील अनेक महापौर असतील, माजी महापौर असतील, माजी उपमहापौर असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, हे आमच्या संपर्कात आहेत. मोठ्या प्रमाणात इन्कमिंग येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व ह्या नेतृत्वाच्या माध्यमातून या पक्षामध्ये येणार आहे आणि निश्चितच येणारा हा काळ राष्ट्रवादीचा एक उज्ज्वल काळ ह्या आपण या सर्वांच्या दृष्टिकोनातून आपण पाहायला मिळेल आपल्याला.